मंगळवारी इरविन चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आदिवासी बांधवांचा एक भव्य जनआक्रोश मोर्चा काढला गेला. हा मोर्चा राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि रोजगारात घुसखोऱ्यांविरुद्ध करण्यात आला होता. मोर्चात आदिवासी बांधवांनी आपल्या हक्कासाठी जोरदार आवाज उठविला.
आदिवासी समाजाच्या हजारो बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जन आक्रोश भाकर मोर्चा काढला. मोर्चात लोकांनी जोरदार नारे दिले. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, हे नारे संविधानात मान्यताप्राप्त आरक्षणासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनासाठी होते.
युवा शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. युवा शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी एक आदिवासी का नारा है, भारत देश हमारा है, आदिवासी का नारा है, भारत देश हमारा है. एक तीर एक बाण, आदिवासी एक समान. बोगस हटाओ, आदिवासी एक दो एक दो, बोगस को हटाओ. एक दो एक दो, बोगस को फेंक दो. एक दो एक दो, बोगस को फेंक दो. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
मोर्चातील प्रमुख मागण्या होत्या की आदिवासी समाजातील बंजारा, धनगर आणि त्र्याऐंशी जातींना अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश होऊ नये, पेसा कायदा अंतर्गत रिक्त पदे तात्काळ भरणे, ज्यात पंच्याऐंशी हजाराहून अधिक जागा भरायच्या आहेत, वाघाच्या हल्ल्यात मृत व्यक्तींच्या कुटुंबाला प्रत्येकी पन्नास लाख रुपये देणे, बिंदू नियमावली दुरुस्ती, बोगस आदिवासींना दिलेल्या सेवांचे संरक्षण मागे घेणे, आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक भरती तात्काळ करणे, आदिवासी बेरोजगारांसाठी आदिवासी विकास महामंडळातून पन्नास लाख रुपयांचे अर्थसहाय्य. हा मोर्चा All India Adivasi Employed Federation, All India People's Federation, Birsa Kranti Dal, Veerangana Rani Durgavati स्मारक समिती, आदिवासी हलबा हलवी समाज संघटना, ट्रॅव्हल्स फोरम, आदिवासी समाज समन्वय कृती समिती, मेळघाट एकलव्य आदिवासी बहुउद्देशीय संस्था परतवाडा या संघटनांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला. विशेष म्हणजे युनायटेड फोरमचे शेतकरी कर्जमाफी आंदोलन सुरू असतानाच या आदिवासी मोर्चातील सर्व बांधवांनी डॉक्टर अलीम पटेल यांच्या शेतकरी कर्जमाफी आंदोलनाला सार्वजनिक समर्थनही दर्शविले.
माझं नाव मीना चव्हाण आहे. माझं म्हणणं एकच आहे, आमचा अधिकार, आमचं आरक्षण, आमच्या आदिवासी समाजाचा फायदा कोणालाही द्यायचा नाही. कोणीही गैरफायदा घेऊन राहिलं, कोणी आरक्षण मागू राहिलं आमच्या नावावर.
तरी माझी हात जोडून विनंती आहे, आदिवासी एस टी समाजाचा फायदा कोणालाही द्यायचा नाही.
अम, हिंदी में बोलूँ। अ, मैं हरीश उइके, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष। आज के इस मोर्चे के अंदर में गोंडवाना ग- गणतंत्र पार्टी और तमाम संगठना के माध्यम से जो आदिवासी के ऊपर होने वाले अन्याय अत्याचार है, उन मुद्दों को लेकर के आज मोर्चा निकला हुआ है। विशेषतः पहली मांगनी है कि बंजारा समाज आदिवासी हो नहीं सकता और आदिवासी का आरक्षण ले नहीं सकता। दूसरा मु- और मुद्दा उसके अंदर में अभी जो बावनकुले साहब ने महसूल अ, की जो ज़मीन है, जैसे आदिवासी की ज़मीन है, वो लीज पर देने की बात की है, तो वो लीज पे देने के बाद आदिवासी समाज कभी करेगा नहीं। और वो राइट्स जो हमारे है, संवैधानिक जो राइट्स है, वो राइट्स के खिलाफ में हम उस अ, अभी आने वाला जो उनका जो अ, कायदा है, उसका हम विरोध करते हैं। उस।
मी यशवंत अंताराम मले, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या राज्य अध्यक्ष या नात्याने आपणास सांगू इच्छितो की पहिली जी प्रमुख मागणी आहे की बंजारा जी जात आहे, जी ऑलरेडी व्ही जे एन टीमध्ये समाविष्ट आणि तीन टक्के आरक्षण घेत आहे, त्या जमातीने आता डोकं वर करून आमच्या अनुसूचित जमातीचे सात टक्क्यामध्ये आरक्षण द्या असे शासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु त्यांची जी मागणी आहे ती असंवैधानिक आहे, कारण यापूर्वी बा बारा जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी महाराष्ट्र शासनाने बंजाराला आदिवासीमध्ये घ्या असे शासनाकडे, केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. परंतु केंद्र शासनाने सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यांना महाराष्ट्राचा प्रस्ताव परत पाठवला आणि त्यांना सांगितलं की आदिवासीमध्ये जाण्यासाठी पाच निकष आहेत. पहिला निकष आहे प्राचीन जीवनमान, दुसरा निकष आहे विभिन्न विभिन्न संस्कृती, तिसरा आहे भौगोलिक अलिप्तता, चौथा निकष आहे स्वभावातील बुजरेपणा आणि पाचवा जो निकष आहे तो तुमचा मागासलेपणा. असे पाच निकष ते बंजारा समाज पूर्ण करू न शकल्यामुळे मा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एको एकोणीसशे एकोणऐंशीला आपला प्रस्ताव शासना केंद्र शासनाकडून परत मागितला. तरी पण असे असताना सुद्धा ह्या बंजारा समाजाने महाराष्ट्र मराठा समाजाचा संदर्भ देऊन आदिवासीमध्ये आम्हाला घ्या अशी हे असंवैधानिक मागणी करत आहे आणि महाराष्ट्रातील हे पंचायत जमाती हे बंजारा समाजाची मागणी पूर्ण करू देणार नाही. आणि जर शासनाने मतपेटीवर डोळा ठेवून जर त्यांना आरक्षण देण्याचा जर प्रयत्न केला तर महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी जमात जे रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधामध्ये निदर्शने करणार आणि आदिवासींच्या सहनशक्तीचा जेव्हा उद्रेक होईल तेव्हा शासनाला कळेल की आदिवासी काय आहेत.
प्राध्यापक Madhukar Uike, all India Adivasi employee federation का केंद्रीय अध्यक्ष हूँ.
आज जो मोर्चा निकला है वो मोर्चा आदिवासी का जो छोटा बिंदु नामावली है, छोटा बिंदु नामावली में पहले आदिवासी दो नंबर में था, अभी शासन ने उसको आठ नंबर पे डाल दिया है और इस वजह से हजारों आदिवासी युवकों को नौकरी नहीं मिल रही है और जो अधिसंख्या के पद है वो भी महाराष्ट्र सरकार भर नहीं रही है. जो बोगस आदिवासी लगे थे उसको आदिवासी अधिसंख्या के ऊपर उसको निकाला गया है, दूसरी जगह डाला गया है, वो जगह आदिवासी से भरना चाहिए, ऐसी हमारी प्रमुख मांगनी है.
हा मोर्चा आमच्या आरक्षणासाठी. माझं नाव दीपाली गेडाम, मी एक आदिवासी आहे, मला याचा खूप अभिमान आहे आणि आज आम्ही हा मोर्चा एवढ्या मोठ्या प्रमाणात आणला याचं एकच कारण आहे की आमचा अधिकार कोणालाही देण्यात यावा नाही. हा अधिकार आम्हाला संविधानाने दिलेला आहे, तो असा सहजासहजी आम्ही कोणाला देऊ शकणार नाही आणि सरकारनेही दिला नाही पाहिजे, हीच अपेक्षा आहे आमची. जय सेवा.
Santosh Walke, All India Adivasi Employees Federation जिल्हा अध्यक्ष. हा जो या ठिकाणी भाकर मोर्चा जो निर् निघालेला आहे, या मोर्चाचा एकच उद्देश आहे की आमच्या समाजामध्ये पहिले अतिशय गरीब आहे आणि त्या गरिबीमुळे आमचा समाज फार कुठेतरी मागे वटलेला आहे आणि अशा याच्यामुळे गरिबीच्या याच्यामुळे आमचा समाज आमच्या समाजाची प्रगती होत नाही. आणि यामध्ये जर समजा इतर समाज, धनदागड्या समाज जर आमच्यामध्ये आला असेल तर निश्चितच आमच्यासाठी एक फार मोठी शोकांतिका आहे. त्याचप्रकारे आम्ही अजून ज्या स्थितीत होतो पाषाणयुगामध्ये त्या स्थितीमध्ये आम्ही जाण्याची शक्यता आहे. आणि आदिवासी होण्यासाठी म्हणजे एक प्रकारे त्या आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागते. कोणीही म्हटलं उठसुटलं का आदिवासी होतो, आदिवासी ते होऊ शकत नाही. संविधानातील जे काही कलम आहे किंवा जे निकष आहे त्या निकषामध्ये इतर समाज बसत नसल्यामुळे आम्हाला आमचं जे आरक्षण आहे संविधानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली एक मोठी देण आहे, निकष बसत नसल्यामुळे आम्ही त्यांचा जाहीरपणे विरोध करतो, विरोध करतो, विरोध करतो.
माझं नाव योगेश्वरी आहे. आम्ही आमचं मागणं एकच आहे की आमच्या आरक्षणाला कोणाचाही धक्का लागला नाही पाहिजे. जे अदर समाजाचे लोक जे आहे येत आहे समाजात आम्हाला घुसमट करत आहे, आम्ही त्यांचा येण्यास निषेध करत आहे. त्यासाठी आम्ही इथे आज सगळेजण ज- जमलेलो आहे.
आदिवासी समाजाचा हा भव्य मोर्चा त्यांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी उभारण्यात आला आहे. शासनाने लवकरच या मागण्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे.